वाचकांनो, मी गजानन वाघ. भारतमातेने 15 ऑगस्ट 2021 रोजी माझ्याकडून भारतातील 40 कोटी आणि जगातील 300 कोटी विद्यार्थी व पालक यांच्यामध्ये ध्यानाच्या माध्यमातून प्रेम आणि समाजप्रिय संस्कार निर्माण करण्याचे वचन घेतले. ती क्लिप मी डिस्क्रिप्शनमध्ये जोडत आहो. भारतमातेला माझी एकच विनंती आहे की आता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री आता नव्याने नियुक्त्या होणार आहेत, तर आम्हाला ध्यान करणारे मंत्री मिळावेत, शिक्षणमंत्री मिळावेत. म्हणजे कारण मी राधास्वामी सत्संग, विपश्यना, मनशक्ती, तपसेवा सुमिरन, पत्रीजी महाराज बिहारचं ध्यान, त्यानंतर जगातील मोहित गुप्ता यांचे राजयोग ध्यान, राष्ट्रपती महोदयांचे शिवबाबा ध्यान, सर्वच ध्यानांचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा आपल्या समाजातील समस्या व अडीअडचणी प्रत्येक व्यक्ती जेव्हा ध्यान करेल त्या आत्म्यामधूनच सुटतील. आणि 10 मिनिटाच्या मित्र उपक्रम क्लिपमध्ये गुरुजी सांगतात की विद्यार्थी आता नियमितपणे ध्यान करतात आणि पूर्वी वर्गात खूप चोऱ्या होत, आता ग्राउंडवर जरी वस्तू पडलेली असली तरीही विद्यार्थी ऑफिसमध्ये परत आणून देतात, म्हणजे ज्याची त्याला देता येईल. म्हणजेच उद्या एका चांगल्या सुंदर समाज बांधणीची निर्मिती होईल. चला आपण भारतमातेला प्रार्थना करूया की नियमितपणे ध्यान करणारे <clears throat> व शक्यतो विपश्यना ध्यान करणारे शिक्षणमंत्री आम्हाला मिळो, हीच प्रार्थना.